नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आवळीत शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे 4 लाखांचे नुकसान. कोल्हापूर रत्नागिरी मार्गाशेजारी असणाऱ्या आवळी, तालुका पन्हाळा येथील गट नंबर 795मध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन बाबासो बाबुराव पाटील, अमित भगवान पाटील, सुरेश बाबुराव पाटील यांचे जागेत आग लागून बाबासो पाटील यांचे बोअर मोटरसहित 2500 फूट केबल पाईपलाईन, 8000 गवत तसेच घरातील वायरिंग, मोबाईल जळाले. या आगीत बाबासो पाटील यांचे सुमारे 4 लाखांचे नुकसान झाले आहे. बाबासो यांच्या आई घराच्या पाठीमागे गेल्या असता आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला असता शेजारी असलेल्या लोकांनी घटनास्थळी येऊन आग विझवली. अन्यथा ही आग शेजारी असणाऱ्या घरांना लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान घटना कळताच MSEBच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वीज पुरवठा खंडित केला. तसेच सायंकाळी तलाठी गोरे मॅडम यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. बाबासो पाटील हे अपंग असून त्यांची आई वयोवृद्ध आहेत. घरात ते दोघेच असतात. त्यांची परिस्थिती गरीब असून गेल्या वर्षी याच दिवसात गवताच्या गंजीस आग लागून सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.